सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या आदिती सोनार आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला आघाडीचे रायगड जिल्हाध्यक्षपद भूषवित आहेत. कुठे अन्याय झाल्याचं कळलं तर तिथे सर्वात आधी पोहोचतात त्या आदितीताई. समोरचा कोणीही असो त्याच्या चुकीला माफी नाहीच. आधी खळखट्याक करायचं आणि नंतर पोलिसात द्यायचं, अशी त्यांची कार्यपद्धती. त्यांच्या या धाडसी वृत्तीने प्रशासन आणि सामाजिक स्तरावरही आदिती सोनार या नावाचा एक वेगळाच दबदबा निर्माण झालाय. सामान्य महिलेला आत्मनिर्भर बनण्याचं बाळकडू देणाऱ्या या आदितीताईंचा जीवनपट नेमका आहे तरी कसा, हा प्रश्न सर्वांनाच पडलेला. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याच आक्रमक शैलीतून कोकण संध्याच्या या नवरात्रोत्सव विशेष कार्यक्रमात.
तुमची सुरुवातीला कौटुंबिक पार्श्वभूमी सांगा, तुमचं शिक्षण.
मी 12वीपर्यंतच शिकले ॲक्च्युली. आणि कौटुंबिक म्हणजे माझे वडील रेल्वेमध्ये एम्प्लॉई होते आणि आई हाऊसवाईफ. आता मिस्टर माझे झी TVमध्ये काम करतात आणि दोघी मुली आहेत.
ध्येय तुमचं काय होतं?
राजकारण हा तर पहिलं ध्येय राजकारण हा नव्हताच. एका चांगल्या घरातली व्यक्तिमत्व, आपण जॉब करतो तसं करून चाललं होतं व्यवस्थित. मुलांचं शिक्षण करायचं, पुढे ज्या काही रुटीन एक स्त्रीच्या असतात तेवढ्या नक्कीच चालू होत्या. असं स्पेसिफिकली राजकारण असं फील्ड मी चूज नव्हतं केलं.
आणि या क्षेत्राकडे तुम्ही कसं काय वळालात?
ॲक्च्युली आजचा दिवस पण तसाच आहे. माझे भाऊजी होते जे शिवसेनेचे, म्हणजे आधीची शिवसेना आपण म्हणू शकतो, त्याचे उपजिल्हा प्रमुख होते रायगडचे, प्रवीण तांडेल. ॲक्च्युली आजच त्यांची डेथ ॲनिव्हर्सरी आहे. ते गेल्यानंतर राजकारणाकडे मी वळली. म्हणजे त्यांना बघूनच राजकारण काय असतं हे शिकले मुळात मी, असं म्हणू शकता तुम्ही. तोपर्यंत काही नव्हतं. म्हणजे 2016, म्हणजे आजच 2 ऑक्टोबर 2016ला त्यांची ॲक्सिडेंटल डेथ झालं. मग त्याच्यानंतर त्यांचा वारसा पुढे चालू ठेवला असं तुम्ही नक्की म्हणू शकता.
राजकारण करताना समाजकारणाची जोड येतेच.
नक्कीच.
तर समाजातले असे कुठले प्रश्न तुम्हाला समोर जाणवले तर त्याच्याने की राजकारणात तुम्ही आल्यावर हे प्रश्न सोडवू शकाल असं?
मला प्रश्न ना आपल्याकडे सगळेच आहेत तसं बघायला गेलं तर. महिला सुरक्षा आहे किंवा हे तर खूप नंतरची गोष्ट झाली, टॅक्सेशन वगैरे, पण बेसिक ज्या नीड्स हव्या असतात ना त्याच आपल्याकडे नाही आहेत. प्रॉब्लेम्स डोमेस्टिक व्हायलन्स हा सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम्स मला राजकारणाकडे घेऊन गेला. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मदत करावी लागते. गरजू महिला आहेत, त्यांना आपली गरज लागते. मग प्रत्येक वेळी पैशाची गरज नसते, मानसिक आधार देणं ही सुद्धा एक गरज असते.
मॅडम, कधी कधी ना मला तुमचा असा खूप हेवा वाटतो. सरपंच सांगतात की सकाळी उठल्यापासून तुम्ही फील्डवर असतात, बाहेर असतात, मग कौटुंबिक पार्श्वभूमी तर प्रत्येक महिलेला असतं, संसार सांभाळावा लागतं, मग हे नियोजन तुम्ही कसं करतात?
बाहेर सांभाळ नक्की. ह्याच्या सगळ्यासाठी ना माझे सासू सासरे, माझे आई वडील, मग माझ्या मुली आणि सर्वात महत्त्वाचा जो बॅकबोन असतो तो माझा नवरा. अशा कितीतरी गोष्टी आहेत मॅडम. हा, पण त्यातला महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेस मी घरात जाते ना, आपल्याला उंबरठा असतो. जशी स्त्री माप ओलांडून घरात जाते, माहेर सुटतं, तसं रोज संध्याकाळी ज्यावेळी मी घराच्या उंबरठा ओलांडते त्यावेळेस मी राजकारण घराच्या बाहेर करते. नक्कीच.
आणि घरात असतात तुम्ही तर फॅमिलीला वेळ देणार, मग त्याच्यातच एखादीचा माझ्यासारखीचा फोन आला तुम्हाला की मॅडम असा प्रॉब्लेम झालेला आहे, मग यावेळेस तुम्ही मुलं, फॅमिली आणि समोरचा कार्यकर्ता हे बॅलन्स कसं साधतात?
आता एवढे वर्ष राजकारणात काम करताना घरच्यांना ना हे माहिती झालं आहे की कुठेतरी आपल्याला घर सॅक्रिफाईस हे करावंच लागतं. पण अगदीच ज्यावेळी असं असतं की मी ती गोष्ट टाळूच शकत नाही, त्यावेळेस एकच पर्याय असतो, तयारी करा आणि घराच्या बाहेर निघा. मग तुमचा कुठलाही समारंभ असू दे, आपण एक म्हणतो अनअवॉइडेबल सर्कमस्टान्सेस, ज्या गोष्टी आपण टाळू शकत नाही, तुम्हाला कुठल्या गोष्टीला प्रायोरिटी जास्त द्यायची आहे हे तुम्हाला ठरवायचं असतं. पण एक सर्टन कालावधीनंतर माझ्यासारखी स्त्री किंवा माझ्यासारख्या महिला ज्या राजकारणात काम करतायत त्यांच्या घरच्यांना हे माहिती झालेलं असतं की ही व्यक्ती आता फोन आला म्हणजे काही घरात थांबत नाही. त्यामुळे घरातून अडवणूक अशी कधीच झाली नाही आणि ती होणारही नाही ह्याची मला नक्कीच खात्री आहे.
राजकारणात महिलांनी काय यावं किंवा कुठल्या संधी आहेत महिलांसाठी राजकारणात?
संधी भरपूर आहेत. आपल्या तीन मूलभूत गरजा आहेत आपण ज्या शाळेत शिकलोय, अन्न, वस्त्र, निवारा. आणि ह्या तीनही गोष्टी संपूर्णपणे राजकारणाशी निगडीत आहेत. त्याचं उदाहरण मी तुम्हाला देते. भाजी, अन्न जर ती महाग होतीये, आवाज कोण उचलतं? राजकारणी. मग त्याच्यात एखादी गृहिणी जर राजकारणी झाली तर ती स्वतःचे प्रॉब्लेम्स ठामपणे नाही का मांडू शकत? नक्कीच मांडू शकते. वस्त्र म्हणजे व्यवसाय आला, घर म्हणजे सुद्धा एक क्षेत्र निवडतो आपण. मग एखाद्या व्यवसाय क्षेत्रात जर आपण पडलो तर तिकडचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करायसाठी आपल्याला प्रत्येक वेळी राजकारण्यांची मदत घ्यावी लागते. मग जर तुम्ही राजकारणात स्वतः एक खंबीर स्त्री म्हणून उभं राहिलात तर तुमच्या अडचणी तुम्ही 100% समोरच्यांपणे मांडू शकता. कदाचित एक स्त्री जेवढ्या अडचणी समोरच्याला पटवून देऊ शकते तेवढा एक पुरुष नाही देऊ शकत, असं मला वैयक्तिक वाटतं.
व्यतिरिक्त एक यशस्वी स्त्रीनी, म्हणजे माझं एक स्लोगन आहे, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात राहा, हाऊसवाईफ असू दे किंवा बिझनेस वुमन असू दे किंवा राजकीय असू दे, स्त्रीनी स्वतःचं हे अस्तित्व स्वतःच निर्माण करायचं असतं. घरच्यांची सोबत साथ ही 100% असते, त्यात काही शंका नाही. आणि माझ्या लहान भावाला कॅन्सर आहे. माझ्या वडिलांना मी त्याच्यासाठी खूप मेहनत घेताना बघितले, आईला आणि वडिलांना. त्यामुळे मला भाऊजींच्या नंतर जर काही प्रेरणा आली राजकारणात यायसाठी तर ही महत्त्वाचे दोन मुद्दे आहेत. एक, त्यांनी जेवढं लोक जमा केली होती, म्हणजे आपण म्हणतो सुखात सगळेच येतात पण दुःखात जो येतो ना त्या माणसाने त्याचं नाव कमवलं होतं. आणि जे आम्ही 2 ऑक्टोबर 2016ला बघितलं, जवळपास 1,500-2,000 लोक होती. ती लोक त्यांनी कमवलेली, पैसे देऊन आणलेली नव्हती. अरे हा चला जाऊया कंडोलन्स द्यायला, असं नव्हतं. आणि पप्पांनी जे स्ट्रगल केलं टाटा हॉस्पिटलसाठी किंवा त्यांच्या भावाच्या औषधांसाठी, गोळ्यांसाठी, तो जो एक वेळ असते ना, म्हणजे मी देखील लहान होती, मलाही माझ्या आईवडिलांची गरज नक्कीच होती, त्यावेळी ते नव्हते. मग ते का नव्हते? जर त्यांना कुठल्या गोष्टींची मदत झाली असती किंवा कुणी मदत केली असती, कुठून काही हेल्प झाली असती, तर आज त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांना व्यवस्थित वेळ दिला असता. आज मला एवढा अभिमान वाटतो की नक्कीच मेडिकल क्षेत्रामध्ये मी माझं नाव, म्हणजे पक्षाने मला जी ओळख दिली आहे त्या नावाचा वापर करून मला खूप लोकांना मदत करता येते. मग ते एक वेगळं सॅटिस्फॅक्शन असतं ना, ते खूप बरं असतं. म्हणजे सुख अडचणी तर हजारच येतात, त्याची तर तुम्ही गणतीच करू शकत नाही. म्हणजे राजकारणात काम करताना खोट्या तक्रारी होण्यापासून त्या निस्तरण्यापर्यंत तो जो फ्रस्ट्रेशन लेवल असतो किंवा तो जो मानसिक त्रास होतो, कधी कधी त्या गोष्टींमध्ये आपलं घर डिस्टर्ब होतं किंवा घरच्यांना देखील तो त्रास होतो, जो काही त्रास होतो तो कॅल्क्युलेशनच्या बाहेर असतो. पण एखाद्या केसमध्ये एखाद्या छोट्या व्यक्तीला मदत झाली ना, म्हणजे ती 2,000 रुपयाची असू दे, 5,000ची असू दे, ती जी मदत होते ना, त्याच्यामध्ये त्यांचं जे असतं ना, त्यांच्या डोळ्यामध्ये जे आपल्यासाठी समाधान असतं ना, ते जगातलं सगळ्यात मोठं सुख असतं असं मला वाटतं.
मॅडम, आतापर्यंत तुम्ही अनेक महिलांचे प्रश्न सोडवले, म्हणजे महिलांचा विषय म्हणून स्पेसिफिक समाजात सोडवलेच आहेत.
बरोबर.
तर असा कुठला एखादा प्रसंग आठवतो का तुम्हाला की जो स्मरणात राहिलेला, एखाद्या महिलेचा प्रश्न सोडवला आणि ती तुमच्या स्मरणात राहिली असेल, किंवा त्यातून तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल?
आपल्याकडे ऍक्च्युली ना डोमेस्टिक व्हायलन्सचे जास्त प्रश्न येतात.
याचे कारण काय आहे?
मला ना हा प्रश्न विचारला ना तर कदाचित ऑन एअर बोलताना मला लाज नाही वाटणार, पण मी हे स्पष्ट सांगू शकते, आपण अजूनही विचार करतो की आपण पुरुष प्रधान संस्कृतीत वाढतोय. जर आपल्याकडे इंदिरा गांधी होत्या, सावित्रीबाई फुले आहेत, ह्या सगळ्या ज्या आहेत जिजामाता आहेत, ज्यांचा आपण आदर्श घेऊन पुढे चालतो, तर महिलांना शिकवण्यापेक्षा मला असं वाटतं आपण पुरुषांना जास्त एखाद्या गोष्टीमध्ये पारंगत केलं पाहिजे. जे आता घरामध्ये माझ्या वडिलांनी माझ्या आईवरती आजपर्यंत कधी हात उचललेला मला आठवत नाही किंवा कधी ओरडून बोललेले आठवत नाही. त्यामुळे सेम गोष्ट मला माझ्या नवऱ्याकडनं मिळाली आहे किंवा माझ्या सासऱ्यांनी कधी माझ्या सासूबाईंना असं उलट बोललं नाही. मग ह्या गोष्टी ना तुम्हाला घरातून मिळतात. त्यामुळे जेव्हा सर्वात वाईट गोष्ट मला आठवते जी ॲक्च्युली नाही व्हायला पाहिजे, तसं असं एक्लेअरचं पाक असतं बघा, गोळी ती आणून दिलेली, म्हणजे त्याला किती आनंद झाला की माझ्या मम्मी पप्पांची भांडणं नाही आहेत आता आणि मी आई वडिलांसोबत एकत्र राहतो. एक 8-9 वर्षाचा मुलगा असेल म्हणजे त्याला सर्व ज्ञात होतं. 4 वर्ष ते लोक वेगळे राहत होते. कामोठ्यातला विषय आहे. त्यांना चौथी सुद्धा मुलगी झाली म्हणून त्यांनी त्या बाईला घराच्या बाहेर काढलं. दोघंही BSc IT शिकलेली आहेत, सुशिक्षित, आणि त्या BSc IT शिकून सुद्धा म्हणजे शिक्षण क्षेत्रात, म्हणजे त्या कम्प्युटर टीचर आहेत शाळेत. आता ते त्याच्यातलं शिक्षणातलं माफ करा मला एवढं माहिती नाही, पण तिने मला सांगितलं की मी BSc शिकली आहे आणि माझे मिस्टर BSc IT झालेत. तर त्याच्यानंतर त्या शिक्षण क्षेत्रात पुढे कुठल्या तरी चांगल्या नामांकित शाळेत आहेत त्या टीचर म्हणून. तर टीचर म्हणून त्या आहेत, तर मग अशी अडचण का? आणि सासू सासऱ्यांनी का त्या मुलावर दबाव आणावा की मला वंशाचा दिवाच हवा? मला 2 मुली आहेत. माझी मुलगी BSc IT MSc करतीये, दुसरी मुलगी 12वीला आहे, तिला हॉटेल मॅनेजमेंट करायचं आहे, मोठीला पण शिकायचं. तर मग आमच्यासारखी राजकारणातली व्यक्ती असू दे, आधी तर मी विचार नव्हता केला ना की मी राजकारणात जाईल. आधी तर मी एक सर्वसामान्य घरातली सून, 10 to 6 job करणारी व्यक्ती, अशीच व्यक्तिमत्व होतं ना.
राजकारणात येताना बऱ्याच महिलांचं नाव खराब पण होतं.
हो.
हो, तर तुमच्या नावाला असं काही अजून लागलेलं नाहीये, तर याचं कारण काय मॅडम?
<laughs> मी आधीही पक्षातून स्थलांतर करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आलेली आहे. जेव्हा मी आली त्यानंतर शर्मिला वहिनी आम्हाला खूप आईसारखी माया देतात, अगदी अगदी, त्यात काहीच शंका नाही आहे. त्यांच्या तोंडातून एक शब्द आलेले, अदिती तू एक लक्षात ठेव की जिथे बाईची प्रगती रोखता येत नाही तिथे तिची बदनामी केली जाते. आणि मला असं वाटतं तुझा जो बॅकग्राऊंड आम्ही ऐकलाय त्याच्यामध्ये तू असं तुझ्याकडनं असं कधी काही होईल याची गरजच लागत नाही. मुळात मी जो माझा बॅकग्राऊंड सांगितला, वडील माझ्या भावाकडे जास्त लक्ष द्यायचे किंवा आईला तेव्हा एवढा दोन्ही मुलांना समतोल साधता येत नव्हता, त्यामुळे मी पहिल्यापासून ना बोल्ड राहिली आहे एकदम. म्हणजे मी kabaddi, kho kho national level, state लेवलला खेळलेली व्यक्ती आहे. म्हणजे तो एक बोल्डनेस आहे ना, मुळात लहानपणापासूनच माझ्या वडिलांनी मला तो काय म्हणतात देण आहे मला टफ राहायची. म्हणजे आजही 1:30 वाजता फोन आला तर माझे मिस्टर बाजूला असतील तर हे विचारणारच नाही, अगं तुला 1:30 वाजता ह्या व्यक्तीचा, ह्या या माणसाचा का फोन आला? कारण त्यांना माहिती आहे की अदितीला का विचारलं तर ती कानाखाली जाळ करून का रे विचारेल हेही माहिती आहे. आणि सगळ्या गोष्टी झाल्यावरती माझ्यापर्यंत येतील. त्यामुळे मी कुठल्याही पक्षातून आले, म्हणजे मी आधी जसं शिवसेनेतून इथे आली, तुम्ही शिवसेनेत जरी कधीही चर्चा करून किंवा माझ्या मागे कोणालाही विचारलं तरी आजही तुम्हाला कोणी सांगणार नाही की अदितीच्या पदराला सुद्धा हात लागला. आपण या क्षेत्रात काम करताना ना बायकांना म्हणतात की तुम्ही तुमचं इज्जत पोटलीत बांधून यायची. इज्जत पोटलीत बांधून यायची म्हणजे ह्याचा अर्थ असा नसतो की आपण आपल्या घराचे संस्कार चव्हाट्यावर आणायचे. हे प्रत्येक स्त्रीला ठरवायचं आहे की त्या स्त्रीनी आपलं चरित्र किती जपायचं आणि आपण कसं राहायचं. राजकारणात तुम्हाला बोल्डच राहावं लागतं. बोल्ड राहण्याबरोबर तुम्ही तुमचं कॅरेक्टर डेफिनेशन दुसऱ्यांनी आपल्याला द्यावं हा अधिकार कधीच देऊ नका. तुम्हाला जसं तुम्ही मला म्हणालात मॅडम तुमच्याबद्दल असं कधी ऐकण्यात आलं नाही, तर कुठल्याच स्त्रीबद्दल येणार नाही असं मला वाटतं मनापासून अगदी.
आजपर्यंत तुमचा खडतर काळ कोणता आणि त्याच्यावर कशी मात केली?
<laughs> दादांनी एकदम असा प्रश्न, खडतर प्रवास आपण असं म्हणू शकत नाही, पण अशा काही गोष्टी राजकारणामुळे मला फेस कराव्या लागल्या 1-1.5 वर्षापूर्वी. त्या गोष्टी खूप शॉकिंग होत्या, पण कृपा त्या स्वामींची की त्याच्यातून सुद्धा मी आज तुमच्यासमोर उभी आहे आणि त्या गोष्टीला फेस करते आहे. फक्त एवढंच त्याच्यामध्ये सुद्धा कळलं की स्त्रीनी सक्षम राहणं आणि न घाबरता आपल्या पायावर उभं राहणं हीच समोरच्या शत्रूची हार असते.
आज ज्या घडामोडी घडत आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये, त्या बाबतीत आपण महिलांना काय संदेश द्याल की कसं आजच्या काळामध्ये त्यांनी जे आता प्रकार झालेले आहेत बरेचसे, म्हणजे बऱ्याचशा घटना घडल्या, त्याच्यामध्ये काही लोक तुरुंगात गेले तर काही लोकांचे एन्काउंटर देखील आता करण्यात आलं, त्या बाबतीत आपण एक काय महिलांना संदेश द्याल?
बरोबर. आता इतरांचं तरी मी सांगू शकत नाही की बायका किती, कारण ह्या सगळ्या गोष्टींना ना तुम्ही पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे, पण बायकांना त्या घाबरल्यासारख्या घेतायत. म्हणजे काही महिलांचे असे फोन येतात, नको नको ताई मुलीला एवढ्या रात्री कसं पाठवू. मी माझ्या मुलींच्या आता सेफ्टीसाठी त्यांच्या बॅगेमध्ये ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टी सगळ्या ठेवल्या आहेत. आता मी प्रत्येक महिलेला एवढं सांगेन की तुम्ही ना आवाज उचला. जोपर्यंत तुम्ही प्रत्येक स्वतःसाठी व्यक्ती आवाज उचलणार नाही तोपर्यंत आपल्या मदतीला कोणीच येऊ शकत नाही. श्रीकृष्णाला जेव्हा आवाज दिला, ते आपण जे रक्षाबंधन का सुरू झालं याचं जेव्हा आपण जर इतिहास पाहिला, जेव्हा द्रौपदीला आवाज दिला, I guess द्रौपदी नाही म्हणू शकत. हा, त्यांनी जेव्हा श्रीकृष्णाला आवाज दिला तेव्हा त्यांनी त्यांना प्रोटेक्शन दिलं, बरोबर आहे. पण मग आपल्याला आता श्रीकृष्ण येणार नाही ना द्रौपदीला वाचवायला आलं तेव्हा, कारण ते तेव्हाच होतं, तेव्हा ते देव होते. पण मग आत्ता जर द्रौपदीला हे माहिती आहे की श्रीकृष्ण येणार नाही तर तुलाच तुझी ढाल बनायची आहे ना, दुसरं कोण तुझी ढाल बनणार? हे पण तितकंच सत्य आहे. त्यामुळे एवढं पारंगत व्हा स्वतःच्या सेल्फ डिफेन्ससाठी, एवढा वेळ स्वतःच्या वैयक्तिक सेफ्टीसाठी द्या की तुम्हाला दुसऱ्याने कोणी हात पण नाही लावला पाहिजे. आणि माझं म्हणणं तर एकदम मी खूप असं जसं मॅडम मला म्हणतात तसं पहिले वाजवायची, कामं करायची, कानफटात वाजवायची आणि मग त्यालाच पोलीस स्टेशनला न्यायचं, नंतर फोनाफोनी फिरवा. कदाचित तुम्ही घाबराल, पॅनिक व्हाल, ह्या गोष्टी नका करू, ह्यांनी तुमचं नुकसान होणार. तुम्ही घाबरलाय ते दाखवूच नका ना, समोरचा माणूस तुम्हाला त्रास हा देणारच नाही. कशाला त्रास देणार, नाहीच देऊ शकत ना. आणि मुळात पुरुषांची जी विकृत बुद्धी आहे ना ती बदलणं गरजेचं आहे. मगाशच्या एन्काउंटरवरती तुम्ही मला प्रश्न विचारलात, मला असं वाटतंय की वारंवार हे एन्काउंटर झाले पाहिजे, जेणेकरून पुढे समाजात हा कोणी असं कृत्य करेल असं कोणाच्या ध्यानीमनी पण नाही आलं पाहिजे. त्यामुळे आत्ताचा जो निर्णय होता त्यासाठी मी अगदीच फारच आनंदी आहे.
नवरात्रीनिमित्त सर्व महिलांना आणि सर्व नागरिकांना आपण शुभेच्छा द्या.
हा, आत्ता आपण नवरात्रीमध्ये खरं तर देवी असुरांचा नाश करायला युद्ध करते. मला असं वाटतं दसऱ्यापर्यंत आत्ताची जी काय वृत्तीची, विकृत वृत्तीची जी दुष्टशक्ती आपल्या समाजात वावरतीये, नवरात्रीच्या निमित्त मी सर्वांना हेच सांगेन की लवकरच जे काय उरलेली सुरलेली बुद्धिमत्ताची लोकं आहेत त्यांचासुद्धा नक्कीच नायनाट होईल. आणि 9 दिवस सगळ्या पनवेलकरांना, माझ्या पनवेलकर म्हणण्यापेक्षा माझ्या सगळ्याच बंधू भगिनींना नवरात्रीच्या शुभेच्छा आणि तुमच्या माध्यमातून दसऱ्याच्या सुद्धा त्यांना मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.